मुंबईतून उद्धव ठाकरेंची बाजी. उद्धव ठाकरेंचे हे पाच शिलेदार दोन हजार चोवीस विधानसभेचे विजयी शिलेदार आहेत अशी सध्या सगळीकडेच चर्चा आहे. कोण आहेत उद्धव ठाकरेंचे दोन हजार चोवीसला झालेले पक्के शंभर टक्के आमदार? बघूया पाच आमदार जे पुन्हा एकदा निवडून येणार. बघूया मित्रांनो, सध्या मुंबईसह महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला समजला जात आहे. मुंबईतील दिंडोशी विधानसभेचे आमदार आहेत ते म्हणजे सुनील प्रभू. सुनील प्रभू हे मुंबईतील निष्ठावान आमदार म्हणून ओळखले जातात. उद्धव ठाकरेंनी यांची उमेदवारी जाहीर केली आहे आणि वेगवेगळ्या सर्वेनुसार पुन्हा सुनील प्रभू यांचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यांच्या विरोधात विद्या चव्हाण यांचा पराभव दोन हजार एकोणीस साली झाला होता. आताही सुनील प्रभू यांचा खूप मोठा विजय होणार आहे. त्यानंतर दुसरे आमदार आहेत ते म्हणजे परभणीचे आमदार, ते म्हणजे राहुल पाटील. राहुल पाटील हे परभणी विधानसभेचे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात वंचितचे मोहम्मद जैन हे उमेदवार होते. आता मात्र राहुल पाटील यांचा विक्रमी मतांनी या ठिकाणी दोन हजार एकोणीसला विजय झाला होता. आताही उद्धव ठाकरेंनी यांची उमेदवारी जाहीर केली आणि आता देखील यांचा खूप मोठ्या फरकाने विजय होईल अशी शक्यता असा सर्वे सांगत आहे. त्यामुळे राहुल पाटील दोन हजार चोवीसला पुन्हा आमदार म्हणून मुंबईत विराजमान होतील असं सध्या सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढचे आमदार आहेत ते म्हणजे मुंबईतले होणारे आमदार उद्धव ठाकरे या पक्षाचे श्री वरुण सरदेसाई. वांद्रे पूर्व ज्या भागात मुंबई येथे मातोश्री निवासस्थान येते त्या भागातून वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई हे काँग्रेसचे जिशान सिद्दीकी यांच्या विरोधात निवडणूक लढत आहेत. यावरून देखील इथे शिवसेनेचा गड मानला जातोय. या भागात देखील वरुण सरदेसाई यांची उमेदवारी जाहीर करत इथला देखील ठाकरेंचा विजय पक्का मानला जात आहे. पुढचे आमदार आहेत ते म्हणजे सुनील प्रभू, जे संजय राऊत यांचे भाऊ आहेत. हे मुंबईतील सर्वात आश्वासक चेहरा म्हणून ओळखले जातात. संजय राऊत यांच्या कामामुळे सुनील राऊत यांची विक्रमी कामांची छाप यामुळे धनंजय पिसाळ यांना दोन हजार एकोणीस साली सुनील राऊत यांनी खूप मोठ्या फरकाने पराभूत केले होते. यावेळी देखील यांची उमेदवारी जाहीर करून त्यांचा विजय पक्का मानला जात आहे. पुढचे आमदार आहेत ते म्हणजे नितीन देशमुख. नितीन देशमुख हे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे निष्ठावान आमदार आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर करत ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. या भागातून धैर्यवर्धन पुंडकर यांना पुन्हा एकदा बा बाळापूर विधानसभा मतदारसंघातून नितीन देशमुख पराभूत करतील अशी ठाकरेंना आशा आहे. त्यामुळेच यांची उमेदवारी घोषित केली. हे उद्धव ठाकरेंचे पाच विजय उमेदवार. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.